नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. आपण आयुष्यभर कोणावर तरी अवलंबून असतो, कधी पालकांवर तर कधी मित्रांवर, तर कधी नशिबावर. पण तथागत गौतम बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वीच एक महामंत्र दिला होता, अप्पो दीपो भव, म्हणजेच स्वतःचा दिवा स्वतः व्हा. जगाच्या गर्दीत स्वतःची ओळख हरवू नका. जेव्हा तुम्ही स्वतःच्या जीवावर जगायला शिकता तेव्हाच खऱ्या अर्थाने तुमच्या विजयाची सुरुवात होते. बुद्ध म्हणतात, जोपर्यंत तुमची दोरी दुसऱ्याच्या हातात आहे तोपर्यंत तुम्ही बाहुले आहात. जर कोणी तुमची स्तुती केली तर तुम्ही खुश होता आणि कोणी टीका केली तर दुःखी होता. याचा अर्थ तुमच्या सुखाची किल्ली दुसऱ्याच्या खिशात आहे. एकदा एका शिष्याने बुद्धांना विचारले, गुरुदेव, मी आनंदी कसा होऊ? बुद्ध हसले आणि म्हणाले, दुसऱ्यांकडून अपेक्षा करणे सोडून दे, तू त्या क्षणी मुक्त होशील. आपण सोशल मीडियावरील लाईक्सवर किंवा लोकांच्या मतावर आपले आयुष्य जगू लागलो आहोत. स्वतःच्या जीवावर जगणे, लोकांच्या अभिप्रायापेक्षा स्वतःच्या विका विवेकावर विश्वास ठेवणे. स्वतःची क्षमता ओळखा. बुद्ध म्हणतात, स्वतःवर विजय मिळवणे हे हजारो युद्ध जिंकण्यापेक्षा मोठे आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या जीवावर जगता तेव्हा अपयशाची भीती वाटत नाही, कारण तुम्हाला माहीत असते, पडलो तरी सावरणारा मी स्वतःच आहे. आयते मिळालेले सुख कधीच टिकत नाही. स्वतःच्या घामाने कमवलेली भाकरी आणि स्वतःच्या हिमतीवर उभे केलेले साम्राज्य हेच कायमस्वरूपी असते. तर मग स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आपण काय केले पाहिजे? आपण पुढचं पाऊल टाकलं पाहिजे आणि कृती पण केली पाहिजे. निर्णय घ्या. छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. कौशल्य मिळवा. स्वतःला इतके सक्षम बनवा की जगाला तुमची गरज लागेल, तुम्हाला जगाची नाही. एकटे चालायची सवय. बुद्ध म्हणतात, जंगलातील वाघ नेहमी एकटा चालतो. गर्दीचा भाग होऊ नका. शिस्त. स्वतःवर नियंत्रण मिळवा. ज्याने स्वतःच्या मनावर राज्य केले त्याने जगावर राज्य केले. वर्तमानात जगा. उद्या काय होईल याची काळजी करण्यापेक्षा आज मी स्वतःसाठी काय करू शकतो यावर लक्ष द्या. मित्रांनो, कोणाच्या तरी सावलीत जगण्यापेक्षा उन्हात स्वतःच्या कष्टाने चालणे कधीही चांगले. जेव्हा तुम्ही स्वतःच्या जीवावर जगता तेव्हा तुमचा आत्मविश्वास हिमालयासारखा अढळ असतो.
गौतम बुद्ध जाता जाता शेवटचे शब्द बोलले होते, अपो दीपो भव. कोणाचा आधार शोधू नका, स्वतःचा मार्ग स्वतः तयार करा. तुम्ही कमजोर नाही आहात, तुम्ही ऊर्जेचा महासागर आहात. फक्त स्वतःला ओळखण्याचा उशीर आहे. उठा, जागे व्हा आणि स्वतःचे नशीब स्वतःच्या हाताने लिहायला सुरुवात करा. कारण जो स्वतःला मदत करतो त्यालाच निसर्ग मदत करतो. दुसऱ्याच्या सावलीत उभं राहिल्यावर स्वतःची सावली कधीच दिसत नाही. स्वतःचा प्रकाश बना, स्वतःचा मार्ग निवडा, स्वतःचा दिवा स्वतः व्हा. कोणाच्याही आधाराची वाट पाहू नका, कारण तुमचा सर्वात मोठा सोबती तुम्ही स्वतः आहात. लोक काय म्हणतील याचा विचार करून जगणे म्हणजे गुलामी आहे. स्वतःच्या तत्वांवर जगणे म्हणजे खरी बुद्ध धम्म क्रांती आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या जीवावर जगायला शिकता तेव्हा जगातील कोणतीही ताकद तुम्हाला हरवू शकत नाही. तुमचा मार्ग तुम्हाला स्वतःलाच शोधावा लागेल. बुद्ध फक्त मार्ग दाखवू शकतात, चालणे तुम्हालाच आहे. चुकीचा निर्णय घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहणं दुसऱ्यांच्या सांगण्यावरून बरोबर चालण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. ज्या दिवशी तुम्हाला स्वतःची शक्तीची जाणीव होईल त्या दिवशी तुमच्या आयुष्यातील अशक्य शब्द कायमचा मिटून जाईल. दुसऱ्यावर अवलंबून राहणे म्हणजे स्वतःच्या क्षमतेचा अपमान करणे होय. सिंह कधीही कोणाच्या सांगण्यावरून शिकार करत नाही आणि स्वतःच्या जीवावर जगणाऱ्याला कोणाच्याही सल्ल्याची गरज नसते. बुद्ध व्हा, मुक्त व्हा. नमो बुद्धाय. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. नमो बुद्धाय.